सध्या राज्यामध्ये सर्वच राजकीय पक्षांकडनं महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची जय्यत तयारी सुरू आहे. काँग्रेसने आपल्या निवड मंडळाची देखील घोषणा केलेली आहे. नागपूर शहरासंदर्भात, नागपूर महानगरपालिकेच्या संदर्भात काँग्रेस काय विचार करते हे आपण जाणून घेऊया. काँग्रेसची कशा प्रकारे तयारी आहे?
नाही, प्रदेश काँग्रेस कमिटीने एका पत्राद्वारे आम्हाला कळवलं आहे की निवड मंडळ तयार करावं, त्यामध्ये शहर काँग्रेस कमिटीचे जिल्हा अध्यक्ष, लोकसभेचे उमेदवार, विधानसभेचे उमेदवार आणि जे फ्रंटल ऑर्गनायझेशनचे अध्यक्ष आहेत या सर्वांचा समावेश आहे. आणि ही निवड समिती उमेदवारांची चाचपणी करणार आहे, उमेदवारांचे इंटरव्ह्यू घेईल आणि कशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरे जायचं हे सगळं या निवड मंडळाद्वारे ठरवण्यात येणार आहे. लवकरच पुढच्या आठवड्यात आमच्या निवड मंडळाची मीटिंग नागपूर इथे होईल आणि त्यानंतर समोर कशा पद्धतीची व्यूहरचना निवडणुकीसाठी बनवायची याची सगळी चर्चा केली जाईल.
विशेष करून काँग्रेसला घेऊन एक शिस्त आणि AB फॉर्मला घेऊन एक अनेक वेळा तक्रारी येतात, त्या संदर्भात कशा प्रकारे यावेळेस खबरदारी घेतली जाईल?
नाही, यावेळेस कुठलीच तक्रार येणार नाही. काँग्रेस असा पक्ष राहील की तिथे एकमतानं सगळ्या सहाही विधानसभेतले उमेदवार निवडले जातील अशीच भूमिका राहील आणि आपण समोर पाहत राहाल.
एका एका प्रभागामध्ये, एका एका प्रवर्गामध्ये दोन दोन AB form वितरित केले जातात, मग वेळेवर गोंधळ होतं, अशा अनेक तक्रारी याआधी देखील पुढे आलेल्या आहे.
नाही, पण यावेळेस अशी कुठलीही तक्रार येणार नाही अशी ग्वाही मी इथे देतो आणि सर्व लोकांच्या एकमतानेच यादी आमची मुंबईला जाईल आणि नागपुरात कोणाचीच कुठेही उमेदवारासंदर्भात तक्रार राहणार नाही, एकमत राहील असं कामही करू. शेवटी 151 जागांसाठी 1500 उमेदवार येतात, 1350 उमेदवारांना तिकीट मिळतच नाही ना. आम्ही देऊ 151 लोकांनाच, पण त्या 151 लोकांना कोणाची मान्यता आहे, कोणाच्या लोकसभेचा मतदारसंघ राहतो, विधानसभेचा मतदारसंघ राहतो, त्यांचं मत काय आहे, या सगळ्यांची नागपुरात चाचपणी केल्यानंतरच आमची यादी प्रदेश काँग्रेसला जाईल.
निवड मंडळ आपल्या कामाची सुरुवात कशा प्रकारे करेल आणि कशा टप्प्यामध्ये ती प्रक्रिया असेल?
नाही, निवडणूक मंडळाची आता निवड मंडळ आम्ही बनवलं आहे आणि त्याची पहिली मिटिंग होईल. त्या पहिल्या मिटिंगमध्ये आम्ही ठरवू की आपल्याला या येणाऱ्या निवडणुकीपर्यंत 5-6 महिन्यात कशा पद्धतीनं बैठकी घ्यायच्या आणि काय काय प्रोग्राम ठरवायचा आहे ते या पहिल्या बैठकीमध्ये आम्ही सर्व ठरवणार आहे.
नागपूर महानगरपालिकेला घेऊन काँग्रेसची काय भूमिका आहे? स्वबळाचा नारा आहे की मित्रपक्षाला सोबत घ्यायचं आहे?
नाही, तसं तर 151 जागेवर स्वबळावर लढण्याची आमची तयारी झालेली आहे, परंतु हायकमांडनी आम्हाला सांगितलं की महाविकास आघाडी बनवा, तर त्यासाठी सुद्धा आम्ही तयार राहू आणि त्या पद्धतीनं आम्ही सामोरे जाऊ.
दोन्ही पर्याय ठेवले सोबत.
आमच्या जो दोन्ही पर्याय, याच्या आधी नागपुरात काँग्रेसच लढत आली, 151 जागेसाठी 1500 उमेदवार राहतात. याचा अर्थ की काँग्रेस जर उमेदवारांची कमी नाही आहे आणि प्रत्येक बूथवर काँग्रेसचा मतदाता आहे, म्हणून आमची सगळ्या बूथवर तयारी राहणारच आहे.
बरं, प्राथमिक स्तरावर मित्रपक्षांसोबत काही चर्चा सुरू आहे का?
नाही, असं प्राथमिक स्तरावर म्हणजे मित्रपक्षांची नेहमीच चर्चा, प्रत्येक महिन्यातही दोन्ही मित्रपक्षांची चर्चा होते आणि ती आमची चर्चा चालतच राहते. तो आमचा एक आतमधली गोष्ट आहे. आम्ही कशा पद्धतीनं सामोरं जायचं, कोणाला कुठल्या जागा सोडायच्या यावर अद्याप चर्चा व्हायची आहे आणि आम्हाला जसे हायकमांडचे निर्देश येतील त्या पद्धतीनं आम्ही आमचं काम करू.
तर हे होते काँग्रेसचे शहर अध्यक्ष आणि आमदार Vikas Thackeray. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.